नमस्कार मंडळी, Motivational Hub Think Positive या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी मोटिवेशनल व्हिडिओ. जे लोक नशिबावर आणि देवावर विसंबून आहेत की देव येईल आणि माझं आयुष्य बदलेल, तर त्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर एकदा एका गावामध्ये नदीला पूर आला, तर लोक स्वतःच्या जीवाला वाचवण्यासाठी ते दुसरीकडं स्थलांतरित करू लागले. पण त्याला एक व्यक्ती अपवाद होता की त्याला ते गाव सोडून जायचं नव्हतं, कारण की त्याचा असा विश्वास होता की देव येईल आणि मला वाचवेल. हळूहळू पाण्याची पातळी वाढू लागली. सगळे लोक गाव सोडून निघून गेले, पण हा मनुष्य मात्र तिथंच होता. पाण्याची पातळी वाढतच चालली होती. एक त्याला कार नेण्यासाठी आली, पण तो त्या कारवाल्यालाही म्हणाला की देव मला वाचवेल. तो कारवाला निघून गेला. पुन्हा पाण्याची पातळी वाढतच चालली होती. पुन्हा त्याला नेण्यासाठी होडी आली. त्या होडीवाल्यालाही त्यानं माघारी पाठवलं आणि त्यालाही सांगितलं देव मला वाचवेल. आणि परत तिसऱ्या वेळेसही हेलिकॉप्टर त्याला नेण्यासाठी आलं आणि तेव्हाही त्याचा तोच विश्वास होता की देव येईल आणि मला वाचवेल. आणि शेवटी पाण्याची पातळी इतकी वाढली की तो त्या पाण्यामध्ये बुडून मरण पावला. आणि तो रागानेच देवाकडे गेला की देवा, माझा तुझ्यावर किती विश्वास होता, मी तुझी प्रार्थना करत होतो की तू येशील आणि मला वाचवशील, पण तू मला का वाचवलं नाहीस? तेव्हा देव म्हणाला, अरे मी तर 3 वेळा आलो होतो, एकदा कारच्या स्वरूपात, एकदा होडीच्या स्वरूपात आणि एकदा हेलिकॉप्टरच्या स्वरूपात, पण तुझं तर त्याच्याकडे लक्षच नव्हतं. मित्रांनो, या गोष्टीमधून मला एकच सांगायचं आहे, जोपर्यंत तुम्ही योग्य कृती करत नाही तोपर्यंत देव आणि नशीबही काहीच करू शकत नाही. तुम्ही जर हातावर हात धरून बसला की माझं नशीब बदलेलच, देव येईल आणि माझं आयुष्य बदलेल, पण असं कधीच होणार नाही मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये योग्य कृती, योग्य नियोजन आणि मेहनत त्याबरोबर जोपर्यंत करत नाही तोपर्यंत कोणीही तुम्हाला वाचवू शकत नाही. तुम्हाला जर तुमचं आयुष्य घडवायचं आहे आणि तुमचं आयुष्य एक सुंदर बनवायचं असेल तर तुम्हाला तुमच्यासाठी लढायला लागणार आहे आणि तेव्हाच तुम्हाला देवही तुमचा साथ देईल आणि तुमचं नशीबही तेव्हाच तुम्हाला साथ देईल. हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटत राहील. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra.